नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
विटा रोटरीच्या वतीने दिनांक 8 जूनला महिलांसाठी मोफत मॅमोग्राफी कर्करोग तपासणी तर 14 जूनला रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले आहे. गत काही वर्षात कॅन्सर आजाराचे प्रमाण वाढताना दिसत असून महिलांमध्ये प्रामुख्याने स्तनाच्या कॅन्सरचे प्रमाण देखील वाढताना दिसत आहे. गेल्या काही वर्षात प्रति हजारी 2 ते 3 महिलांमध्ये हा आजार असल्याचे अहवालातून पुढे आले आहे. अशा प्रकारच्या कॅन्सरचे निदान प्राथमिक टप्प्यात झाले तर हा आजार बरा होऊ शकतो व संबंधित महिलेचे प्राण वाचू शकतात. ही तपासणी केवळ काही मिनिटांमध्ये होत असून ती पूर्णपणे सुरक्षित असते. मात्र अनेक वेळा याबाबतचे अज्ञान, लज्जा व होणारा खर्च यामुळे महिला याबाबत चर्चा करण्याचे व तपासणी करून घ्यायचे टाळतात आणि परिणामी आजार पुढच्या टप्प्यात जाऊन गंभीर स्वरूप धारण करतो. महिलांच्या स्तनाच्या कॅन्सरची तपासणी करण्यासाठी विशिष्ट एक्सरे यंत्रसामुग्री आवश्यक असते व या तपासणीस मॅमोग्राफी तपासणी असे संबोधले जाते. ही तपासणी करण्यासाठी खर्चही खूप येत असतो. या सर्व बाबींचा विचार करून विटा रोटरी परिवाराच्या वतीने विटा नगर परिषदेतील सफाई कर्मचारी महिलांची मॅमोग्राफी अर्थात स्तनांच्या कर्करोगाची तपासणी मोफत करून देण्याचे शिबिर शनिवार दिनांक 8 जून 2024 रोजी विटा यंत्रमाग संघाच्या आवारात आयोजित केले आहे. या कामी नगर परिषद प्रशासनाचे सहकार्य लाभत असून पहिल्या टप्प्यात 45 सफाई कर्मचारी महिलांची नावे निश्चित करण्यात आली असून त्या महिलांची तपासणी या दिवशी करण्यात येणार आहे. या कामी रोटरी क्लब ऑफ सांगली मिडटाऊनचे सहकार्य लाभत असून त्यांच्या वतीने या सर्व तपासणी करण्यासाठी आवश्यक असलेली सुसज्ज मॅमोग्राफी टेस्ट व्हॅन उपलब्ध करून देण्यात येत आहे. ह्या व्हॅनमध्ये मॅमोग्राफी तपासणीसाठी आवश्यक आधुनिक तंत्रज्ञानाची यंत्रसामुग्री व प्रशिक्षित स्टाफ नियुक्त करण्यात आला आहे. या शिबिरानंतर शहरातील पोलीस विभाग, परिवहन महामंडळ, यंत्रमाग कामगार महिलांच्या तपासण्यांचे शिबिर आयोजित केले जाणार आहे. तसेच 14 जून हा रक्तदाता दिवस असल्याचे औचित्य साधून 14 जून 2024 रोजी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. सदर शिबिरात शहर व परिसरातील रक्तदात्या तरुण तरुणींनी सक्रिय सहभाग घेऊन रोटरीचा हा समाज उपयोगी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सहकार्य करावे असे आवाहन रोटरी परिवाराच्या वतीने करण्यात आले आहे. सदर दोन्ही शिबिरे यशस्वी करण्यासाठी रोटरी क्लब ऑफ विटा सिटीचे सदस्य प्रयत्नशील आहेत. रोटरी क्लब ऑफ विटा सिटीकरिता किरण तारळेकर, जनसंपर्क विभाग प्रमुख विक्रम जैन, अध्यक्ष अमृतराव निंबाळकर, सचिव रोटरी परिवार विटा यांच्या उपस्थितीत हे शिबिर संपन्न होणार आहे. Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.